अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
विवेक भैया यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी पोलीस स्टेशन या ठिकाणी एक तात्काळ निवेदन देण्याकरता आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. सन्माननीय पोलीस निरीक्षक मथुरे साहेब, तुम्हाला विनंती आहे की आज मी पत्रकारांच्या साक्षीने, आमच्या सर्व पदाधिकारी साक्षीने एक सांगू इच्छितो की कालची घटना एक अतिशय विदारक होती. कालची घटना एका प्राईम लोकेशनवर होती. कालची घटना नुकताच झालेल्या चांगल्या उत्सवानंतर घडलेली एक विदारक घटना होती. परंतु आज सर्व पत्रकारांना मी सांगू इच्छितो, आताही त्याच गुंडांचे बिंगो चक्री काय असेल, चक्री वादळ हे अजून त्यांचं चालू आहे. हे कसं काय चालू राहतं मथुरे साहेब, मी प्रश्न विचार करतो. आम्ही काय दोन नंबर धंदे केले नाही, आम्ही काय गुंड नाही आहे, आम्ही कोणाचे हप्ते घात नाही. परंतु अजूनही त्याच गुंडांचे, आरामखोरांचे बिंगो चक्री चालू कस काय? कारवाई तुम्ही तुटपुंजी दाखवता, परंतु त्या चक्रीवादळ तुमचं कधी जाईल, तिथं कधी शमल? आमच्या आया बहिणी, कॉलेजच्या विद्यार्थी सुखरूप नाहीये. आणि सर्वात महत्वाचं, मी आदरणीय आमदार साहेबांचं कौतुक करू इच्छितो. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की गुंडांना थारा दिला जाणार नाही. आमदार साहेब, तुमचा अतिशय म्हणजे मानाने तुम्हाला मुजरा ठोकतो की तुम्ही सुंदर पत्रकार परिषद घेतली, सुंदर पत्रक काढलं. परंतु मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता तुम्हाला आज सांगतो की तुमच्या जलपूजनाच्या कार्यक्रमाला तुम्ही ओपन जिप्सीमध्ये असताना तोच गुंड तुमच्या टापावर बसून मांडी ठाकत इकडे सारखा हसत होता आणि त्याच गुंडाला तुम्ही म्हणता थारा देऊ नका. माझी विनंती आमदार साहेब, खरंच थारा देऊ नका. आणि आता तर आमची हात जोडून विनंती आहे, कोपरगावकर म्हणून मी एक नागरिक म्हणून विनंती करतो की या गुंडांना खरंच थारा न दिलं आणि तुम्ही जर थारा देणार नसाल तर मी तुम्हाला हजार वेळेस तुम्हाला मी सलाम ठोकेल. परंतु जर मागून पडद्या मागून जर त्याला जर मदत करत असाल तर तुमचं या ठिकाणी जाहीर निषेध तर करल, परंतु पाप तुम्हाला लागेल अख्ख्या कोपरगावांचं या ठिकाणी मी सांगेल.
कालपर्यंत गुंडाचं स्टेटस होतं.
आणि सर्वात महत्वाचं, आणि हाच गुंड, हाच मुलगा तुमचा स्टेटस होतो बॉस म्हणून सगळ्या ग्रुपवर व्हायरल आहे. हे बॉस म्हणून काय आम्हाला काही फरक पडत नाही, परंतु बॉस कोणाला म्हणलं जातं? तो तुम्हाला मानतो, तुमचा आदर करतो, परंतु आदरणीय आमदार साहेब, कुठंतरी आता आमच्याही जसं दादाने आम्हाला शिकवलं दोन नंबर धंदे करू नका, तर आयुष्यभर आम्ही आजही नगराध्यक्ष झाले तर पत्र्याच्या घरात जाईल. मी नगराध्यक्ष घरात नगराध्यक्ष जरी झालो तर पत्र्याच्या घरात राहतो, कारण तुम्ही दोन नंबरचे आणि मी दोन नंबरचे पैसे घालले नाही आणि गुंड धंदे केले नाही. कारण आम्हाला आदर्श आम्हाला कोल्हे साहेबांनी असे शिकवले आहे. आम्हाला गुणांश आमचे कोल्हे घराण्याने आम्हाला दिले आहे. आम्ही काय राजकारण करत नाही, आम्ही इथं कोल्हे काळे करणार नाही. परंतु फक्त एवढं सांगतो की फक्त जे दोन नंबरचे धंदे आहे, या ठिकाणी बसलेल्या एकाचा जरी दोन नंबर धंदा असेल तर आता मथुरे साहेब इथं बेड्या ठोका त्यांना, मी या ठिकाणी मी जाहीरपणे सांगेन. तर ते धंदे ना आमचे कोणत्या पदाधिकाऱ्याचे नाही, तर आम्ही या गोष्टी सहन कशा करता करायच्या? आणि हे बघा, येणारे उत्सव, जसे जितो सांगितले, फार मोठे मोठे उत्सव आहेत. येणारा काळ फार मोठा सेन्सिटिव्ह आहे. कोपरगाव शहर सेन्सिटिव्ह म्हणून ओळखलं जायचं, परंतु ते नाव नक्षात आता गेल्या 20 वर्षापासून पुसलं गेले साहेब. कुठली दंगल नाही, कुठला जाती तणाव नाही, परंतु अशा काही तुटपुंज्या लोकांमुळे कोपरगावची जर शांतता भंग होत असेल तर साहेब, कायदा सुव्यवस्था आणखी आम्ही हातात घेऊ आणि दंडुके घेऊन आम्ही त्यांच्या मागे पळू, एवढं आम्ही जाहीरपणे सांगतो. कोणी जातीवाद पिकवतो, कोणी हिंदू म्हणतो, कोणी मुस्लिम म्हणतो, हे देखील बंद झालं पाहिजे. तुमच्या कोपरगावच्या चौकापासून तर जेलमध्ये सुद्धा जातीवाद चालतो. या गोष्टी थांबल्या पाहिजे, कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि आम्हाला जेवढा ज्ञात आहे, आम्हाला जेवढ्या माहिती आहे, त्या माहितीवर आम्ही बोलतो आणि आम्ही काही नुसतंच वरच्यावर वरच्यावर बोलत नाही, माहिती घेऊन बोलतो. जसं काल भाऊन सांगितलं की एका अधिकाऱ्याचं निधन झालं, त्याचा देखील तुम्ही छडा लावला पाहिजे. कुठं तांदूळाचा काळा व्यवहार, कुठं चंकरी, कुठं बिंगो, कुठं फंटा बंटा, काय काय असेल त्या गोळ्याचं व्यवस्थ सर्रासपणे इथं वापर केला जातो. आणि मी पोलीस महोदयांना एक विनंती करेल की जेव्हा तुमची बीट हवालदार गजाननगर महादेवनगर पासून हनुमाननगर असेल, तुमचा बेट म्हणजे कालेमाळापासून तर फार खडकेपर्यंत असेल, या बीट हवालदारांना मी विनंती करतो की आलेली कुठलीही घटना, आलेली कुठलीही तक्रार, त्या तक्रारीवर लगेच अंमलबजावणी करा. अन्यथा छोट्या छोट्या गोष्टीतून मोठ्या मोठ्या घटना होतात. हे मी मंत्री साहेब अनेकदा तुमच्या पोलीस कॉन्स्टेबलना आणि माझ्या सहकारी मित्रांना सांगत असतो. चांगले संबंध आहे आमचे. मी या वार्डातून प्रभागातून नगरसेवक झालो, नगरात झालो. या पोलीस स्टेशन हे आदरणीय बिपिन दादांनी ती शहरासाठी देण्यासाठी आम्हाला आदेश दिल्यानंतर या ठिकाणी आदरणीय पाचपुते साहेबांनी उद्घाटन केलं होतं, सॉरी, राम शिंदे साहेबांनी उद्घाटन केलं होतं. आम्हाला बारीक बारीक गोष्टी दादांनी शिकवल्या, ज्ञान दिलं. आदरणीय विवेक भाईच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. मधुरे साहेब, एवढंच विनंती राहील तुम्हाला माझी सांगणं, एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुमच्या बीट हवालदारांची जर काटेकोर आणि कडक कारवाई जर झाली तर पुढच्या घटना घडत नाही. परंतु कुठल्या तरी गुंडाला भाईजान म्हणायचं तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कुठल्या तरी हेड कॉन्स्टेबलनी त्यांना चहा पाजायचा, इथं भिकारड्यासारखा आम्ही वर राहतो आणि येतात ते महादर्जो साले आणि त्यांना मानपान दिला जातो. आम्ही भिकारड्यासारखे उभं राहतो इथं. आम्ही पदाधिकारी, मी 2004ला शिक्षण मंडळ उपसभापती होतो, 2009ला शिक्षण मंडळ सभापती झालो, 2011ला महिला आरक्षण मी नगराध्यक्ष झालो. आम्ही अनेक विविध पदं उपभोगली, पण साहेब तो सन्मान आम्हाला मिळत नाही. आम्ही इकडं तर ते चक्रीवादळवाले येतात आणि त्यांना गळ्यात गळ्यात हात घालून इथं बोलले जातात. म्हणजे आम्ही कोण, आम्हाला मान काय, सन्मान काय? या गोष्टी सर्वात क्वेश्चन टॅग आहे. आम्ही प्रक्षोभ भाषण कुठं करत नाही, आम्ही जातीवर तांदळावर कुठं वाढत नाही. त्याचं कारण असं की आम्हाला तशी मुळं आणि आम्हाला तशा पद्धतीने पाय रोवणी आणि ते संस्कार आम्हाला शिकवले आहेत. त्यामुळे आम्ही चुकीचे कार्य कधी शहरात करत नाही आणि करू शकत नाही. आणि मी म्हणून आव्हानात्मक चॅलेंजनुसार तुम्हाला बोललो, या ठिकाणी असलेल्या पदाधिकारी तुम्हाला चुकीच्या कामामध्ये दाखवा, 2 नंबर धंद्यामध्ये दाखवा. साहेब, फक्त बीट हवालदारांना फक्त तुम्ही कडक सूचना द्या, तुम्ही नवीन आहात. जसं मानगावकर साहेबांना एखादी टू व्हीलर त्या पार्किंगच्या रेषेच्या बाहेर देखील असलेली उभी असली त्यांना कधी खपली नाही आणि तुम्ही देखील ती कारवाई अनाऊन्स करत ती गावभर करता, भैया त्यांचं काम चांगलं आहे. आणि मी अतिशय कौतुक करेन पत्रकार समोर की तुम्ही गणपतीची विसर्जन म्हणून अतिशय सुंदर आणि वेळेत तुम्ही पार पाडली.
त्याबद्दल तुमचं कौतुक आहे साहेब. आम्हाला तुमचं मात्र बाळाचे पाय पाळण्यात तसं तुमचं कटाक्षाने आम्हाला कळालं. तुम्ही देखील तशाच पद्धतीने कटाक्ष राहून त्या अधिकाऱ्याप्रमाणे तुम्ही शहरामध्ये कायदा सुव्यवस्था राबवणार हे काडी मात्र शंका नाही. परंतु एवढंच सांगणं आहे की वेळची गोष्ट जर छोटी गोष्ट आली इथं काही जरी घटना घडली तर ताबडतोब त्यावर कारवाई करा आणि त्यामध्ये अंमल करत लगेच तुम्ही त्या घटनेला तुम्ही तिथं त्याचा पायमोडा व तिथं खेचून काढा, अशीच मी विनंती करेल. आणि आज जसा बिंगो जसं चक्री हे चाललंय, हे लगेच लगेच या गोष्टीला आळा घालण्यासाठी थांबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा अशीच मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.